जालना खामगाव रेल्वे मार्गासाठी जालना रेल्वे संघर्ष समितीची महत्त्वपूर्ण बैठक शहरातील पिती गोडाऊन येथे पार पडली. या बैठकीमध्ये जालना खामगाव मार्गाच्या पूर्णतेसाठी व्यापाऱ्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचं ठरलंय. समितीच्या अहवालानुसार येत्या 10 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत जालना जिल्ह्यातील व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठाने 3 तासासाठी बंद ठेवावी. या 3 तासाच्या बंदमध्ये सहभागी होऊन नागरिक व व्यापारी एकत्र येऊन या मार्गाच्या उभारणीसाठी आपली भूमिका बजावतील असा उद्देश समितीने व्यक्त केला आहे. जालना खामगाव रेल्वे मार्गाची मागणी अनेक दिवसापासून जिल्ह्यातील नागरिक करीत आहेत आणि आता व्यापाऱ्यांनी सहकार्याची हमी दिल्यामुळे या मागणीला मोठा प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. शहरातील व्यापारी आणि नागरिकांनी या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत करून बंदमध्ये सामील व्हावे असं आवाहन समितीचे जिल्हाध्यक्ष सुभाष देवीदान यांनी केली. यावेळी शिवराम सत्कार, हिरालाल पिपरिये, केदार करवा, राधेश्याम जयस्वाल, शिवरतन जांगडे, महेंद्र पित्ती, गोपाल भुरेवाल, सुरेश सद्गुरू, नितीन चौधरी, लक्ष्मीनारायण मानधना, ॲडव्होकेट हरीशचंद्र चौधरी, खान इक्बाल पाशा, सय्यद अफसर, गणेश जाधव यांच्यासह जालना रेल्वे संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती.
तर मला सांगा, रेल्वे संघर्ष समितीची आज जी बैठक झालेली, त्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली, काय नाही, तुमची भूमिका काय असणार आहे, काय?
आमची भूमिका एकच राहणार. 10 तारखेला व्यापारी बंधूचे योगदान घेऊन 3 तासासाठी आम्ही बंद ठेवणार जालना आणि 9 ते 12 हे पहिला स्टेप आहे. आम्हाला समजाची सहयोग द्यावं व्यापारी बंधूने, प्रत्येक युनियनने आम्हाला सहयोग द्यावं अशी आमची भावना आहे. हे आम्ही जालना खामगावचं काम आमच्यासाठी नाही करू लागले, फक्त जालनाचे जनरल सभी जनरल लोकांसाठी, समजा लोकांसाठी आम्ही करू लागले. तर ह्या उद्देशानं आमचा हक आहे की प्रत्येक माणसांना आम्हाला सहयोग द्यावं आणि आमचं जे काम आहे जालना खामगाव आमचं म्हटलं तर आपल्या जालनाच्या हे मार्गी लागावं.
त्यासाठी तुम्ही काय करणार आहे आता?
जालना 3 तासासाठी 10 तारखेला बंद ठेवणार, 9 ते 12. हे 10 नंतर 10 वाजता तिथे 12 वाजता आम्ही सावरकर चौक मध्ये एक सभा घेईन लहानशी. नंतर आम्ही कलेक्टर ऑफिसला जाईन आणि निवेदन देणार, हे आमचं आहे.
अच्छा, मग आता या बैठकीत तुमचं काय ठरलंय नेमकं?
आमचे आज फक्त बंदचं ठरविलं. आमचे महेंद्र पित्तीने जे बोलवलं, आम्हाला मीटिंगसाठी जागा दिली गणेश म्हणजे, तर आम्ही इथे हे ठरवून घेतलं की आम्हाला काही काही करायला आमचे दानवे साहेब काम केले ते किंवा काळे साहेब केले, काळे साहेबांचं निवेदन, आम्हाला त्यांच्या समजाचे मार्गदर्शन लागणार आणि आम्हाला जालना खामगाव कोणत्याही हालतीमध्ये कामून की आमचा हक्क कामून आहे. आम्ही हे केस लढविलं, आमच्याकडून हे झालं. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पैसे दिले अर्धा आणि केंद्रीय गव्हर्नमेंटने अर्धा फंड्स देण्याची कबुली केली, पण हे काम नियोजन समितीमध्ये कोणाची पिन आहे ते सांगतो, कोणाची पिन आहे ह्यासाठी ते तिथं थांबलेलं आहे. तर ते पिन काढायसाठी आम्हाला हे निवेदन करावं हे आंदोलन करू लागले. याच्यानंतर आम्ही दिल्लीला जाऊन हे नियोजन समितीचे अधिकारी कोण कोण आहे ते आमच्या सिस्टममध्ये जाऊन त्यांना मी निवेदन देणार. त्यांच्या मंत्री, खासदार जे बी आहे त्यांच्या समितीचा सहयोग घेऊन आम्ही पुढे जाईन.
आता तुम्ही जी म्हणताय की आम्ही 10 तारखेला जालना शहर बंद करणार, बरोबर आहे?
जालना शहर.
म्हणजे जालना खामगाव रेल्वे मार्गासाठी.
जालना.
मग आता याच्यामध्ये तुम्ही कुणाला आमंत्रित करणार, पुढाऱ्यांना किंवा कुणाला?
आम्ही कोणाला आमंत्रित करू नाही लागले. आमचं आता हे 10 दिवसात हे प्रयत्न आहे की देलगावमध्ये, चिखलीमध्ये आणि मेहकरमध्ये हे एका वेळेस बंद झालं पाहिजे, याचा आमचा प्रयत्न चालू आहे. जे जे मार्गात येते गावात मोठे खामगाव, तर प्रत्येक गावात आमचे 9 ते 12 बंद राहायला पाहिजे 10 तारखेला.
नाव काय?
सुभाषचंद्र देवीदान, रेल्वे संघर्ष समिती अध्यक्ष.